ओ, एक मिनिट हा. दे.
काय तिखट लागलं?
हे घे.
भैया, आपने लिया उधर, आपको भी लेना है.
दोन्ही मुलं सांभाळते म्हणजे कौतुक आहे बाबा.
सुजाताला म्हणूनच ना, तिला कुठे वेळ, म्हणून मी म्हटलं आज 19 तारीख ती पद्मावहिनी करायचं तर सगळे पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
आणि ते यायचं ते ठरलेलं होतं म्हणून. ठरवलं.
मी आलेली आहे. कुठे आहेत तुम्ही सगळ्याजणी? हां, ठीक आहे, ठीक आहे, येते येते. आज ही एक मस्त ब्लू साडी, ही मोरपंखी साडी आहे बरं का. तर माझ्या मैत्रिणीनं, मी तुम्हाला म्हटलं होतं की कालच माझी मैत्रीण येणार होती म्हणून गालीचा वगैरे घालून मी घर ठेवलं होतं आणि तिला स्वतःच्या घराला पेंटिंग करायचं होतं म्हणून ती ते घर बघायला आली होती आणि तिनं येताना मला साडी घेऊन आली बरं का. मग आता ती एकसष्टीचीही म्हणता येईल आणि माझ्या घराची पेंटिंग केलेल्या घराची रेनोव्हेशनची साडीसुद्धा मी म्हणेन तिला. तर ती ही कालच साडी तिनं आणलेली आहे. नेमक्या माझ्या मावशी आल्या होत्या त्यावेळेला ब्लाऊज द्यायला, तर लगेचच मी त्यांना म्हटलं मला आजच्या आज हा ब्लाऊज शिवून द्या. एका दिवसात 24 तासात त्यांनी हा ब्लाऊज शिवून दिला. आणि आज मी जेवायला चाललेली आहे. आमच्या मैत्रिणींचा ग्रुप आहे, तर आम्ही आज जेवायला चाललेलो आहोत. कुठे आहेत सगळ्याजणी बाई? बापरे, किती आहे ट्रॅफिक. सापडल्या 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 सापडल्या. बहीण काय तुमची? हा, कोकणातून आलेली बहीण. वा वा वा, काय सुंदर राजश्री, मस्त मस्त
मस्त मस्त.
निशा निघाली आहे.
निघाली का?
तर आणि कोण आलंय? आपण एवढ्याच जणी आलोय काय? होय, म्हणजे मग अलका वहिनींना आधी सोडून गेले का? या बसा, एक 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 जणी या. निशा म्हणजे हे काय म्हणतात त्याला, निशा म्हणजे उत्साहमूर्ती, उत्सवमूर्ती नव्हे, उत्साहमूर्ती. तुमचं अभिनंदन, आमचं अभिनंदन करा खरा. राजश्री, हॅपी बर्थडे, 61वा वाढदिवस.
हॅलो मॅडम, हॅपी बर्थडे. 61वा वर्षाचा हार्दिक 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 शुभेच्छा.
Thank you, thank you. या की तुम्ही पण सगळ्यांनी.
वेगळ्या पद्धतीचा वाढदिवस. आता काय घरातले लोक काय आपले फुगे लावणार, घरातले लोक काय फुगे लावणार नाही, म्हणून आम्ही फुगे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, all of you.
खऱ्या आज्या वाटायला लागल्या हा आता, खऱ्या आज्या. होय की नाही? नातवंड आल्यामुळे खऱ्या आज्या वाटायला लागल्या आता.
अंधारच पडणार, अंधार पडणार.
नाही, छान येतोय, सुंदर. तुम्ही गोऱ्या पण आहे.
नाही नाही, मी बिजूसाठी म्हणालेले, अंधार पडतो.
नाही येणार, मस्त. अंधार पडत नाही. छान छान छान. सगळ्यांचा फोटो. अगं बाई, आमचे नातवंड पण आलेत का? निमिष, वा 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 वा, छान छान छान.
हो वाजायला लागला, घालूनच पोतारा.
सुजाता साडी नेसलेली आहे
हो हो, छान दिसते.
आणि ब्लाऊज पण शिवून आलेला आहे.
अरे वा.
चला.
छान ना.
तुम्ही सगळ्यांना पाठवून टाका.
निशा मस्त आहे हा निशा,
केक सुंदर आहे
सुंदर केक. निशा म्हणजे काय, आज आम्ही उत्सव मूर्ती असलो तरी ती उत्साह मूर्ती आहे, उगाच काय, हो का नाही?
एकदम. अगदी अगदी खरीच आहे. आहे आहे, खरंच आहे.
सगळं तिनंच मॅनेज केलेलं आहे. मेनू पण तुम्हीच मॅनेज करेल.
आणि तिला सुचतंय पण सगळं आणि हौसेनं करते.
नाही, आणि हौशीनी करते. आम्ही आपलं तिला सोपवून दिले, तू काय तू करशील ते.
नाही नाही, करते करते, हौसेनं करते.
छान. हे काल राजश्रीनी दिलं. तेल कशात तरी आणणार होते. राजश्री म्हणजे माझ्याकडे होमिओपॅथीचं आहे. ती अजून एक
औक्षण वगैरे म्हणजे स्टायलिशच आहे सगळं. वा वा वा,
दोन्हीचा मिलाप आहे.
दोन्हीचा मिलाप आहे.
होय.
दोन्हीचा मिलाप आहे. हा, दोन्ही आहे, दोन्ही आहे.
हो, या दोघी जणी इकडं का बसलेत? इकडे या की.
लावा लावा. सुमित्रा काकू, मी करू का व्हिडिओ?
ओ नाही, करते की का?
अरे तुम्ही मोठे आहे किंवा लोकापुरे वहिनी, विजू वहिनी कोणीतरी घ्या.
अगं नाही, करते करते. नाही नाही नाही, करते मी. कसा येतोय बघतील जरा मॅडम.
मधनच मेंबर बदलायचा हो.
त्यांना सांगते की थांबा भैया जरा व्हिडिओ करेंगे क्या? तो हम
म्हणजे सगळेच येतील ना?
थांबा.
बंद करा आणि परत चालू करा.
काय निशा, आणि काय काय गुच्छ राहिलेत वाटतं द्यायचे. निशाचे फोन एक पिडतात पिडतात.
निशा, माझा स्टोल एक ठेवला काय तर पिशवीत.
तो द्यायचा नाही हा.
नाही, असं या की. हां
सुवर्णाला नाही, सुवर्णाला हे.
थांब. हां.
दाबलाय काय?
हां, दाबले <laughs> दाबले दाबले. नवीन फोटोग्राफर आहे हो. <laughs> छान छान.
Thank you. हे फार छान झालं.
हां, राजश्री.
आवश्यक होतं.
Okay. Suvarna, Suvarna, okay.
Thank you. आम्ही तिघी असं दाखवतो.
केला अजिंक्यला फोन?
आडवं नाही करायचं, उगाच.
आहे म्हटलं माझ्या.
आडवं केलं की गेलं ते.
हो का?
पापड, पापडानंतर आणि स्टार्टर येणार आहे. हा का गोबी मंचुरियन येणार आहे, सूप येणार आहे. मग काय, सूपचा फोटो काढून घेतला. आणि कुठले कुठले सूप? अ तुमचा सूप कुठे आहे?
चव बघ.
तुमचं कॉर्न गोड आहे पण टेस्टी आहे, छान आहे.
घेतलं घे. टेस्टी आहे, टेस्टी.
दोन्ही पण छान आहे. तुमचं संपलं काय? तुमचं संपलं? छान छान. मी थोडंसंच घेते बाई. होय.
जराशी सर.
कर्नाटकात की नाही गोबी मंचुरियन आणि ते हे असतं की असं हलकं ते लहान मुलं खातात की गुलाबी कलरचं कापूस असतं ते.
हा.
हा.
बॉम्बे मिठाई असते.
काय म्हण, हा ते त्याला त्याच्यावर बंदी घातली आहे.
बॉम्बे मिठाई.
सॉस हवा?
सगळ्यांनी सावकाश सावकाश घ्या बरं. आपण हे करतो तसं, काय आग्रह करतो तसं. सावकाश होऊ दे, सावकाश होऊ दे, सावकाश घ्या, मागून घ्या काय पाहिजे ते. लाजू नका, मागा मागा, मागून घ्या. बस बस, नको नको भैया, बस इतनाही बस.
आता होतं फक्त का नाही असं करून मीठ घालायचं.
मी काय घ्यावं हे जरा प्रश्नच आहे. घाबरत घाबरत जेवायचं. जरा आजारपणानंतर बरं लागलं. आजारपणानंतर जरा जेवण बरं लागलं.
मला वाटतं घरी आणि पथ्यातच खाल्लं असेल.
हां, पथ्याचंच खाल्लंय, पण त्यामुळे ते जरा छान वाटलं मला.
आणि
बघा, कॅन्सल करूया, कॅन्सल करूया म्हणत होतो आपण.
चव बदल झाली. कॅन्सल नाही केलं बरं झालं. चव बदल झाली, वातावरण बदल झालं. नाही, ताक आहे पण चांगलं टेस्टी आहे, टेस्टी आहे, घ्यायला काही हरकत नाही. हां, बाधायसारखं नाही आहे. हात नुसते ड्राय ड्राय झालेत माझे. परवाचे आहे ना.
हम्म. तर 12 महिने 13 काळ झाले. होय, आमच्या इथं
तुम्ही पुण्याला जाताय ना, पुण्यामध्ये जरा.
नाही अहो, तिथं सगळीकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे ना, खूप
हां, कन्स्ट्रक्शनमुळेच की. आता माझं सुद्धा कलरमुळेच हे असं व्हायला लागलं.
प्रचंड झाल्यात. जरा सांगाल हात लावावं तर.
हां, मला सुद्धा ते इतकं काहीतरी खेड्यात जाऊन राहिल्यासारखं झालंय मला ते. एकूण म्हणूनच म्हटलं होतं की या हॉटेलला येऊया म्हणून, कारण या हॉटेलला आलं की नाही प्रॉब्लेम येत नाही कसला.
अरे दिसा मला हो. चांगलं सगळ्यांना बसलेलं कुठं काय?
हॅपी बर्थडे, मस्त झालेला आहे. Thanks. आणि राजश्रीचा हा सेंड ऑफ पण झालेला आहे. राजश्री, आम्हाला तुझी नेहमी आठवण येईल. Will miss you. तुझं कानडी टोन मधलं बोलणं, हसणं आम्हाला नेहमी लक्षात येईल.
आता आपण राजश्रीकडे जाऊ.
Thank you Rajshri, तू आम्हाला खूप सुंदर म्हणजे सुंदर मैत्री दिलीस. Thank you. Thank you. सोडून चाललेला नाहीच आहे तुम्ही, येणार आहे तुम्ही परत परत आमच्या यायचं आणि आम्ही येऊ ना तुमच्याकडे.
येणार आहेत, सगळ्या कार्यक्रमाला येणार आहे. हो, मस्त.
आणि आम्हाला हिंडायला एक गाव झालं.
हो, या या या.
आपणच जाऊया की नाही?
काढते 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 आता. हां, आता राजश्री मिस you.
अजून वेळ आहे राजश्री जायला.
तरी आता असंच तिचं आता लवकर सामान बांधणं, हे करणं, हे सगळं होणार ना.
त्यांना काही मिळणार नाही.
आई ग, नको ग राजश्री, नको, तब्येतीवर त्रास होतोय. तब्येत सांभाळायची आता ना,
अभ्यास सांभाळून घ्यायचा आता.
या सगळी जण यायचं.
ढीगभर नातवंड सांभाळायचे आता.
दगदग करायचा.
तुम्ही जेवला नाही अजूनही? जावा की जेवा जावा, मी आले जेवून. हो, आमच्या पार्टी होती मैत्रिणींची, जेवून आले मी आता. आ बरं, ठीक आहे ठीक आहे. आता आज नॅपकिन बुके दिलेला आहे, तर नॅपकिन बुकेच्या आतमध्ये काय आहे हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर ह्या नॅपकिन बुके म्हटलं आता मस्त मोठा आहे बुके, म्हणजे आतमध्ये टॉवेलसुद्धा मोठा असेल. तर आतमध्ये हे बघा, वरती हे असे गुंडाळे गुंडाळे केलेले होते आणि <laughs> आतमध्ये काय आहे बघा, पूर्ण कागद भरलेला आहे असा. आणि हे नॅपकिन जे आहेत ते किती छोटे छोटे आहेत दाखवते आता तुम्हाला. 3 टॉवेल नव्हे नॅपकिन, किचन नॅपकिन यामध्ये निघालेले आहेत. 1, 2 आणि हा छोटा रुमाल, असे 3 नॅपकिन याच्यामध्ये निघालेले आहेत. मला दाखवायचं, मला ॲक्च्युली ह्या नॅपकिनची आज गरज पण होतीच किचनमध्ये, त्यामुळे उपयुक्त वस्तू आहे. पण दिसायला हा एवढा मोठा बुके, कागदाचीच किंमत. आता हा बुके असाच्या असा ठेवायचा आणि कधीतरी याच्यातनं फुलं बिलं द्यायची. छान आहे, म्हणजे असा बुके नुसतासुद्धा असा घरामध्ये लावायला खूप सुंदर आहे, म्हणजे शोपीस म्हणून सुद्धा छान आहे, छान आहे. ओके, असा भिंतीवर अडकवायचा. बऱ्याच वेळेला आपल्याला न सापडणाऱ्या वस्तू ज्या आपण <laughs> इकडे तिकडे टाकतो त्या अशा ठेवायला चांगलं आहे. इकडे या बाजूला होल पाडायचं आणि इकडे खिळ्याला अडकवून टाकायचं. Best idea, best best.